लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या अठ्ठावीस डिसेंबरच्या भागामध्ये कलाचं लक्ष नसतं. कला फक्त नैनीने पैसे चोरल्याचा विचार करत असतानाच काजू म्हणते, कलाताई तू खाऊन घे बरं पटकन पोहे. तितक्यात बाबा येतात. काजू म्हणते, बघितलंस आपली कलाताई ना फक्त आणि फक्त दुसऱ्यांचाच विचार करते, तिला स्वतःचा विचार करायला वेळच कुठला आहे. यावर बाबा म्हणतात, अगं हो ती अशीच आहे, तुला माहीत नाही का, लहान असताना सुद्धा मातीची मी जेव्हा भांडी बनवायचो ही स्वतःहून मागे लागायची की मला मातीची भांडी बनवायची आहेत. मी तिला म्हणायचो की तुझे हात खराब होतील, तर ती म्हणायची की बाबा तुम्ही एकट्या हाताने कमवणार आणि आम्ही बसून खाणार का? नाही नाही, मी पण काम करणार. अशी माझी कला आहे, सगळ्यांची काळजी करणारी. आता फक्त नैनीचं लग्नच लावायचं आहे, तर बघ ना किती झटते आहे. मला खात्री आहे नैनीच्या लग्नासाठी ती काहीतरी करेल. यावरती काजू म्हणते, पण नैनाताई किती स्वार्थी आहे, तिने माझ्या फीचे उद्या जे पैसे भरायचे होते ना ते पैसेसुद्धा तिने चोरले. आता कलाच्या बाबांना धक्का बसतो. तोपर्यंत इकडे आता राहुलने नैनीला डायमंडचं एक्सक्लुझिव्ह वॉच दिलेलं असतं आणि ते पाहून नैना विचार करते, बापरे किती फरक आहे या दोन भावांच्यामध्ये. म्हणजे हा अद्वैत अजून आला नाही, आत्ता मला मेसेज करतोय इतक्या रूडली की त्याला यायला लेट होईल, आणि हा राहुल त्याला लेट होईल म्हणून मला इथे सांगायला आला, मला इतकं छान वॉच गिफ्ट दिलं. खरंच त्या अद्वैतपेक्षा हा राहुलच किती ग्रेट आहे असा विचार करत नैना आता स्वतःशीच कम्पेअर करायला लागते. त्यावरती इकडे राहुल नाटक करत म्हणतो, कसं आहे ना, हे एक्सक्लुझिव्ह वॉच आहे, याच्यावरती जे डायमंड्स आहेत ना त्याचे कट्स खूप स्पेशल आहेत, तुला कळतंय का? म्हणजे तुझं कसं, तुझं सगळे फीचर्स चेहऱ्याचे एकदम स्पेशल आहेत, तुझ्या चेहऱ्याची ठेवण, तुझ्या केसाची ही बट, तुझं नाक, तुझे डोळे, हे कट्स इतके शार्प आहेत ना, तसेच हे डायमंडसुद्धा एक्सक्लुझिव्ह आहेत तुझ्यासारखे, म्हणून तुझ्यासारख्या एक्सक्लुझिव्ह मुलीला हे एक्सक्लुझिव्ह डायमंड. आता इकडे विचार करते नैना, खरंच म्हणजे याला मुलींची तारीफ करावं हे किती छान कळतंय, एखाद्या मुलीला काय हवे हे याच्यापेक्षा जास्त चांगलं कोणी ओळखूच शकत नाही. तोपर्यंत इकडे आता संगीताला रोहिणी सांगत असते, ठीक आहे मग मी अद्वैतची आत्या म्हणून हे डिक्लेअर करते की अद्वैतचं आणि नैनीचं लग्न ठरलं. संगीताला तर जगच ठेंगणं होतं. रजनी म्हणते वंस, त्यावरती रोहिणी म्हणते व हो ना वहिनी, ठरलं नाही लग्न. सरोज म्हणते एक मिनिट, अद्वैतची आई म्हणून अजूनही मी परवानगी नाही दिलेली आहे लग्नाला. संगीताला थोडासा धक्काच बसतो. त्यावेळेला सरोज म्हणते, म्हणजे हे बघा तुम्ही गैरसमज करून घेऊ नका, लग्न ही अशी गोष्ट आहे की ती घाई गडबडीत ठरवण्याची नाही आहे, ती गोष्ट अगदी व्यवस्थितपणे शांतपणे आपण मिळून ठरवूया की, म्हणजे दोघांचेही वडील नाही आहेत ना, मग आपणच कसं काय लग्न ठरवायचं, दोघांचे वडील येतील, सगळी फॅमिली एकत्र बसेल आणि त्यानंतर आपण ठरवूया कसं लग्न करायचं ते. रोहिणी म्हणते, पण वहिनी अद्वैतच्या बाबतीतचे सगळे निर्णय तू एकटीच तर घेतेस. सरोज म्हणते, नाही असं नाही आहे, मी एकटी निर्णय घेत नाही, मी निर्णय सांगते, पण आम्ही दोघंजणं एकत्र असताना निर्णय घेतो आणि मग मी निर्णय सांगते. आबा तुम्हाला काय वाटतं? आबा म्हणतात एकदम बरोबर, लग्न ही अशी गोष्ट आहे दोन माणसांची नाही तर दोन कुटुंबाची गोष्ट आहे, त्यामुळे कुटुंबाने एकत्र बसून बोलून ठरवावं. याच्यावर संगीता म्हणते ठीक आहे की तुम्ही म्हणाल तसं. सरोज म्हणते ठीक आहे मग.
मग तुम्ही मला सांगा, नैनाचे बाबा आले ना आणि अद्वैतचे बाबा आले की आपण भेटून बोलू की तुमच्या घरी. तुमच्या घरी म्हटल्यावरती संगीताच्या पायाखालची जमीन हादरते. आत्तापर्यंत मोठेपणा करत चार हजाराचे मिठाई घेऊन येतं पण ते ठीक होतं, पण आपल्या घरी या लोकांना बोलवायचं म्हणजे लग्न मोडल्यातच जमा करायचं. सरोज म्हणते काय काही प्रॉब्लेम आहे का? त्यावर ते संगीता म्हणते नाही, प्रॉब्लेम काय असणार, तुम्ही आमच्या घरी येणार म्हणजे आनंदच आहे की. आणि संगीता विचार करते आता ह्यांना काय सांगू की माझ्या घरी मी ह्यांना बोलवू शकत नाही. संगीताच्या डोक्यामध्ये विचारचक्र सुरू होतं आणि इकडे रोहिणी विचार करते आता ही बाई घरी बोलवणार म्हणजे लग्न तर मोडणारच, कारण रोहिणीला त्यांचं घर, त्यांचं दुकान आणि त्यांचं स्टेटस माहिती असतं. आबा म्हणतात ठीक आहे, ठरलं तर मग सगळ्यांनी मिळून बसून बोलून ठरवा मग कुठे लग्न कसं काय ठरवायचं ते, असं म्हणत आबा आता लवकरात लवकर लग्न ठरवा असं सांगत असतात. तोपर्यंत रजनी म्हणते थांबा हं संगीताताई, मी तुमची ओटी भरून देते. संगीता म्हणते इतकी महागडी साडी वगैरे मला कशाला. यावरती रजनी म्हणते असू दे की, आमच्याकडे तुम्ही पहिल्यांदा आलात आणि सवाष्णीचा मान असतो हा, त्यामुळे ही ओटी तुम्हाला भरून घ्यावीच लागेल असं म्हणत आता इकडे लगेचच रजनी ओटी भरायला लागते. रोहिणी विचार करते इतकी महागातली साडी आयुष्यात तरी कधी पाहिली असेल का ह्या बाईनी. रजनी ओटी भरते. संगीता म्हणते thank you thank you हं, म्हणजे तुम्ही इतकी महागडी साडी देऊन माझं कौतुक केलं, खरंच तुमचे खूप खूप आभार असं म्हणत संगीता आभार मानत असते. रजनी म्हणते असू द्या हो, असं काही नाही आहे. इकडे तोपर्यंत काजू निघून जाते आणि बाबा म्हणतात कले तू काय लपवतेस माझ्यापासून, लवकरात लवकर मला सत्य सांग, तू माझ्यापासून जे लपवतेस ना मला कळलंच पाहिजे. नैनीने पैसे चोरले काजूच्या फीचे, काय झालंय काय, काय चाललंय काय तुमचं आणि माझ्यापासून का हे लपवतेस? नैनावरती इतकी वेळ का आली की ती पैसे चोरते आणि ते पण फीचे, मग उद्या काजूच्या कॉलेजमध्ये फी भरायला लागल्यावर ती फी म्हणून काय चिंचोके भरायचे आहेत असं म्हणत बाबा चिडतात. तोपर्यंत राहुल सांगत असतो हे बघ, हे मी तुला गिफ्ट दिलंय आणि मी तुला भेटायला आलो होतो ना, हे ब्रोला प्लीज सांगू नकोस. यावरती लगेचच नैना म्हणते का का असं का? तितक्यात राहुल म्हण कसं आहे ना, कारण ब्रोला समजलं ना की मी इथे आलो आहे तर त्याला वाईट वाटेल, कारण त्याला निघताना मी म्हटलं होतं तुला उशीर होतोय ना तर तू त्याला कळव किंवा मी जातो, तर तो म्हटला काही गरज नाही आहे, तो इतका रूड आहे ना. आणि मग त्याला कळलं की मी आलो, मी तुला कळवलं तर मात्र त्याला खूप वाईट वाटेल, आमच्या ब्रदरमध्ये भांडण नको ना म्हणून. याच्यावरती नैना सांगते ठीक आहे मी नाही सांगणार. तितक्यात वेटर येतो तेव्हा इथे राहुल सांगतो एक काम करायचं, हे आत्तापर्यंत सगळं जे बिल झाले ना ते मी पे करणार आहे. त्यावरती नैना म्हणते अहो मी देते ना. राहुल म्हणतो नाही नाही, तुमच्यासारख्या सुंदर मुलीकडून बिल कसं घेईन बरं मी, असं म्हणत नैनाचा शेक हँड करतो, तिला छान गिफ्ट देतो आणि त्या गिफ्टवरची किंमत बघून तर नैना हरकूनच जाते. दीड लाखाचं गिफ्ट कुणी सहज असं कोणाला देतं आणि नैना ते गिफ्ट घेते आणि खुश होते. स्वतःशीच विचार करते एक गिफ्ट मिळालंय, आता अद्वैत चांदेकर येऊन मला दुसरं गिफ्ट येईल, आज माझी चांदीच चांदी आहे असा विचार करत नैना खुश होते. तोपर्यंत राहुल आता तिथून निघतो आणि तो निघणार तितक्यात तिथे अद्वैतची एंट्री होते. अद्वैतने मात्र राहुलने सांगितल्याप्रमाणे फुलं, आणि काही चॉकलेट्स असे गिफ्ट्स आणलेले असतात. अद्वैत विचार करतो, माझ्याबद्दल काय नैना विचार करत असेल आणि ह्या मुलीने माझं सगळं हे खराब केलं. म्हणजे कलाबद्दल तो विचार करत असतो की कला ही मध्ये आल्यामुळे सगळा माझा मूड खराब झाला आहे, पण आत्ता मला मूड खराब करून चालणार नाही, मला आत्ताच्या आत्ता मूड चांगला करून नैनाला भेटायला जायला पाहिजे. राहुल विचार करतो, जा तू मूड चांगला कर, नाही तर अजून काय कर, मी तर सेटिंग लावलेली आहे. इकडे आता अद्वैतला पाहून नैना हसते. अद्वैत म्हणतो, थोडासा उशीरच झाला, म्हणजे मी वेळेसाठी येण्यासाठी पंक्च्युअल आहे, पण अचानकपणे काहीतरी झालं. काहीतरी म्हणजे काय, मी निघालो होतो वेळेतच, पण कार माझी बंद पडली आणि त्यामुळे मला उशीर झाला. तुम्हाला बराच वेळ वाट पाहायला लागली का, असं म्हणत अद्वैत त्याचा मोबाईल काढतो, काहीतरी महत्त्वाचं मीटिंगचं पाहतो आणि तिला म्हणतो, मी तुमच्यासाठी फुलं आणलीत. यावरती आता मात्र इकडे नैना विचार करते, अजून पण काहीतरी गिफ्ट असेलच. अद्वैत म्हणतो, थांबा हं, अजून गिफ्ट आहे. आणि अद्वैत चॉकलेटचा एक बॉक्स देतो, चॉकलेटचा दुसरा बॉक्स देतो. अद्वैतकडची गिफ्ट संपलेलं बघून नैनाचा चेहरा पडतो. म्हणजे तिने एक्सपेक्ट केलेलं असतं की आपल्याला ज्याप्रमाणे राहुलकडून दीड लाखाचं घड्याळ मिळालं त्याचप्रमाणे अद्वैत पण काहीतरी देईल. आणि नैना त्याच्याकडे बघतच बसते. तो एवढंसं गिफ्ट घेऊन आला आणि विचार करते किती दोन भावांच्यामध्ये फरक आहे ना. म्हणजे तो भाऊ माझी इतकी तारीफ करत होता, मला गिफ्ट देत होता आणि हा मला काहीही देत नाही आहे. पण मूर्ख नैनाला ते माहीत नसतं की राहुल तिला अडकवण्यासाठी हे सगळं करत असतो. आणि अद्वैत खरं तर मनाने चांगला असतो, फक्त कसं ट्रीट करावं हे त्याला कळत नसतं. अद्वैत म्हणतो, म्हणजे तुमचं पुढचं प्लॅनिंग काय आहे? अद्वैत आता कोणत्याही प्रकारची रोमॅन्टिक गोष्ट न करता तो त्याच्या स्वभावाप्रमाणे तुम्ही पुढे काय करणार, तुमचं शिक्षण काय, तुमचं बिझनेस करायचा मूड आहे का, हे सगळे प्रश्न विचारतो. तितक्यात वेटर येतो, तर अद्वैत म्हणतो, तुम्ही काय घ्याल? यावरती नैना सांगते, नाही म्हणजे मी डाएटवरती आहे. त्यावरती अद्वैत म्हणतो, ठीक आहे, एक कॉफी आणि यांच्यासाठी एक ज्यूस घेऊन या. नैना विचार करते, काय ऑर्डर दिले यांनी, म्हणजे किती चीप आहे, इतक्या मोठा एम्पायरचा हा मालक आणि इतकं चीप गिफ्ट आणतो, इतकं चीप हे देतो. आणि अद्वैत विचार करत असतो, बाकी सगळं बिझनेस डील वगैरे ठीक आहे, पण मुलींसोबत डेटवरती कसं जायचं याचा मला काही अनुभव नाही, हे मात्र खूप कठीण आहे. आणि अद्वैत सांगायला लागतो की मी पण लहानपणीच ठरवलं होतं बिझनेस करणार, मग मी स्टडी कंप्लीट केली, मग मी बिझनेसमध्ये एंट्री केली, मग मी बिझनेस असा वाढवला. नैना विचार करते किती बोर आहे हा माणूस. तोपर्यंत इकडे संगीता घरी येते आणि कलाचे बाबा म्हणतात, संगे तुला माहिती आहे का नैनाने काय केलं? संगीता म्हणते, मी सांगते ते ऐका ना, अहो आपल्या नैनीचं लग्न. बाबा म्हणतात, तू गप्प बस, तुला दोन पोरी दुसऱ्या आहेत माहिती आहे का, फक्त नैनीचं लग्न का, उद्या काजूची फी भरायची आहे आणि ते फीचे पैसे नैनीने चोरले, तुला माहिती आहे, असं म्हणत कलाचे बाबा संगीतावरती खूप चिडतात. तोपर्यंत अद्वैत इकडे डेट आटपून घरी येतो. सरोज म्हणते, हे बघ, लग्न ही काही खेळ नाही आहे, तू एक गोष्ट लक्षात घे, तुला ज्या मुलीसोबत लग्न करायचं आहे, आयुष्यभर काढायचं आहे, त्या मुलीची नीट माहिती करून घ्यायला हवी, त्याशिवाय आपण हे लग्न ठरवायचं नाही. अद्वैत म्हणतो, मम्मा तू जसं म्हणशील ना तसंच होईल, तू काळजी करू नकोस, तू आधी चौकशी कर आणि तुला पसंत वाटलं त्यांचं घर तरच आपण लग्न करूया.
तोपर्यंत इकडे नैना गिफ्ट घेऊन घरी येत असते आणि विचार करते, नाही नाही मला हे अद्वैत चांदेकर प्रकरण काही पटलं नाही, मला असं वाटतं तो राहुलच बरा आहे की, तर राहुलसोबतच लग्न केलं तर, असा आता नैनीच्या मनामध्ये विचार येतो आणि ती अद्वैतने दिलेली फुलांची गिफ्ट फेकून देते आणि एक्सक्लुझिव्ह घड्याळ घेऊन घरी येते. संगीता सांगत असते, लवकरात लवकर आपल्याला नैनीचं लग्न करायला पाहिजे, ते लोक आपल्याला भेटायला येणार आहेत. यावरती कला सांगते, आई हे लग्न होणार नाही, हे लग्न कधीच होणार नाही, असं म्हणत कला लग्नाला नकार देते. पण आता लग्न तर होणार असतं, पण दोन लग्न होणार, एक अद्वैत आणि कला, एक नैनी आणि राहुल. नियती सगळे फासे फिरवणार असते.